आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्याचे महामहिम सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचे कट्टर समर्थक आणि जामखेड नगर परिषद स्वच्छता आणि आरोग्य सभापती गुलशन अंधारे यांच्या वतीनं साकत फाटा ते श्री क्षेत्र रामेश्वर यादव बाबा पादुका पायी दिंडीमधील वारकऱ्यांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. एक प्रकारे हा सामाजिक उपक्रम राबवत गुलशन अंधारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजा नाही तर सेवेकरी म्हणून कर्म करतात. त्यांच्या प्रत्येक कृतीत सेवा कर्म हाच धर्म दिसतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा बावीस जुलै रोजी वाढदिवस असून त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्तानं उत्सव नको सेवा कार्य करा असं आवाहन भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलं होतं आणि त्या अनुषंगानं भाजपचे महाराष्ट्र राज्याचे महामहिम सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा जामखेड नगर परिषद स्वच्छता आणि आरोग्य सभापती गुलशन दादा अंधारे यांच्या वतीनं साकत फाटा ते श्री क्षेत्र रामेश्वर यादव बाबा पादुका पायी दिंडीमधील वारकऱ्यांना अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. यावेळी नगरसेवक अमित चिंतामणी, भाजप महाराष्ट्र प्रदेश राज्य परिषद सदस्य मनोज कुलकर्णी, महाराष्ट्र लोककलावंत जागृती फाउंडेशनचे कलावंत आणि वारकरी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
संत यादव बाबा श्री संत यादव बाबा यांची दिंडी रामेश्वर या ठिकाणी गेली होती आणि त्यांचा त्यांच्यासाठी आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा कार्य करा असा संदेश त्यांनी पूर्ण भाजपा कार्यकर्त्यांना दिला आणि महामहिम महाराष्ट्र राज्याचे सभापती माननीय रामजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला होता. तरी सर्व वारकरी संप्रदायामधील आणि जा महाराष्ट्र लोककलावंत जागृती फाउंडेशनतर्फे मी सर्व वारकरी संप्रदायाचे आणि लोककलावंत आभार मानतो आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यादव बाबा यांच्या दिंडीच्या सोहळ्याच्या निमित्तानं आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सेवा कार्य हा अभिष्टचिंतन सोहळा करण्याचं निमित्त आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सभापती राम शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रिय नगरसेवक गुलशन अंधारे यांनी करण्याचा संकल्प केला आणि त्याच सेवा कार्याचा भाग म्हणून आज या ठिकाणी यादवबाबांची दिंडी परतत असताना आज श्री क्षेत्र मोहा येथे या दिंडीमध्ये संतजन त्याचप्रमाणे सर्व वारकरी यांचं पाद्यपूजन करून वारक दिंडीचं स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे इथं या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली या फराळाचं वाटप आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. गेली पंचवीस वर्षापासून मंगलताई असतील, पोपट मामा असतील, त्यांचा सर्व परिवार असेल, हे सर्वजण या दिंडीला काही ना काही योगदान त्या ठिकाणी देत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी फराळ वाटपाचं आयोजन करण्यास आलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याच्या परिषदेवर असलेले मनोज काका कुलकर्णी हे देखील या निमित्तानं उपस्थित आहेत. या निमित्तानं आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि या सेवा कार्यात सहभागी होण्याचं भाग्य आम्हाला दिलं, त्याबद्दल मी या सर्वांचा आभार व्यक्त करतो. खरं तर पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, सर्व वारकरी मंडळी गेल्या अनेक वर्षापासून मनोभावे त्या ठिकाणी श्री क्षेत्र रामेश्वर या ठिकाणी पादुका घेऊन जाऊन त्याचं पूजन करून परत एकदा आपल्या स्थळी आणण्याचा त्यांचा कामिक कामिका एकादशीच्या निमित्ताने हा प्रयत्न असतो. त्यासाठी सर्वजणांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. हा हे कार्य असंच या यापुढे अविरत चालू राहो, यामध्ये अनेक भाविक भक्तांची सेवा संख्या वाढत जावो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या चिंतामणी परिवाराच्या वतीनं, जामखेड नगर परिषदच्या वतीने या ठिकाणी सर्व आदरणीय मंडळींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे लाडके लोकप्रिय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील या या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तर यादव बाबा पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र साकतफाटा ते रामेश्वर हे पायदिंडी सोहळा यादव बाबा महाराजांची पालखी सोहळा आहे. ही आपण चार वर्षापासून चालू केलेली आहे आणि ह्या चार वर्षे रामेश्वर, आळंदी, पंढरी हे आहे. याच्यामध्ये जे आपले पोपटदादा असत, मंगलबाई, ह्या तिन्ही दिंड्यामध्ये त्यांची जे काल्याची पंढरपूरला काल्याची अन्नदानाची जी पंगत त्यांचीच असते, आळंदीला बी जी काल्याची पंगत आहे तर त्यांचीच असते. आणि ह्या दिंडीला बी इथं आल्याच्या नंतर त्यांचा जे चार वाजता प पाच वाजता जो फराळाचा नाश्ता आहे तो त्यांचाच आहे. असं त्यांनी चार वर्षापासून ही सेवा अशी चालत चाललेली आहे. पांडुरंगाच्या कृपेने, साधू संतांच्या कृपेने, कान्होपात्राच्या कृपेने असं त्यांचं ऐश्वर वाढावा, सुख शांती वैभव, त्यांचं जीवन भव्य जगावा, ही सर्वात तुम्हा कृपेने त्यांचं जीवन असंच फुलासारखं राहावा, हीच मी पांडुरंगा परमात्माला मागणी करतो, प्रभू रामचंद्राला मागणी करतो की असंच त्यांच्याकडून वारकऱ्यांची ही सेवा सतत घडत राहावा, ही माझी विनंती आहे.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.